नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, NTAकडनं जी नीट 2025ची परीक्षा घेतली जाणार आहे, त्या संदर्भामध्ये मागच्या 2-3 दिवसामध्ये एक दोन वेगवेगळे नोटिफिकेशन हे NTAकडनं जाहीर झालेले आहे. त्यामध्ये पहिले एक नोटीस होती, ती 14 जानेवारीला पब्लिश झालेली आहे. त्या नोटीसच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांमध्ये बरेचसे प्रश्न विद्यार्थी व पालकांना पडलेले आहेत. नोटीसचा विषय होता "Updating Aadhaar details of aspirants for NEET UG 2025 examination" अशा पद्धतीचं टायटल त्या नोटीसला होतं. आता या नोटीसमधला जो एकूणच जर आपण सगळे डिटेल्स बघितले, तर यातून बरेचसे प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या समोर उभे राहिलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आता तो अपार IDच्या संदर्भाने आहे. त्या संदर्भानं बरेचसे विद्यार्थी व पालकांचे फोनसुद्धा मला कालपासून येत आहेत. दुसरा विषय आधारच्या संदर्भानं आहे, कारण काहींचे आधारचे जे स्टेट बोर्डला विद्यार्थी आहेत, त्यांचे जे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे किंवा मार्कशीट आहे, त्याच्यावर सरनेमपासून सुरुवात आहे आणि त्यांच्या आधार कार्डवर त्यांच्या नावापासून सुरुवात आहे. त्यामुळं त्या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थी व पालकांचं कन्फ्युजन आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या गोष्टीचं बरोबर विश्लेषण व्हावं, तुम्हाला योग्य माहिती मिळावी म्हणून काही गोष्टी जे आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करून देणार आहे. तर सगळ्यात पहिले जी नोटीस आली, त्या नोटीसमध्ये जे काही मुद्दे आहेत ते थोडे शॉर्टमध्ये आपण वाचून घेऊया. National Testing Agency has been entrusted the responsibility of conducting the National Eligibility cum Entrance Test. The National Testing Agency aims to ensure the seamless and transparent process for all aspirants appearing for NEET UG 2025 examination. As per the instruction issued by the Director of Department of Higher Education, Ministry of Education, integration of APAAR ID, Automated Permanent Academic Account Registry, with NEET UG 2025 is to be ensured. To support the objective, candidates are encouraged to use their APAAR ID as well as the Aadhaar based authentication during the application and examination process. आता या अपार IDबद्दल तर बऱ्याचदा आता जे नवीन विद्यार्थी आता जे शिकतायत, त्या बऱ्याचशा शाळेतल्या मुलांचे सुद्धा अपार ID तयार झालेले आहेत. आता बऱ्याचदा या 2025च्या सेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना नीटची परीक्षा द्यायची, त्यांच्यासमोर पहिले प्रश्न पडला, आता अपार IDचं काय करायचं? तर सगळ्या विद्यार्थ्यांना एक कॉमन सूचना देतो. जोपर्यंत नीटचे ॲप्लिकेशन प्रोसेस सुरू होत नाही, तर अपार ID कशा पद्धतीनं आपल्याला क्रिएट करून पुढे जाता येईल, यासाठी आपण थोडासा वेट करावा. तुर्तास तुमचा आधार अपडेटच्या बाबतीत मात्र काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या मात्र तुम्ही तंतोतंत फॉलो कराव्या. पहिलं, तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असावा, ज्यावर OTP जाईल आणि जेव्हा आपण नीटचं रजिस्ट्रेशन करू तेव्हा तो OTP टाकून आपल्याला ॲडमिशन प्रोसेस पुढे, रजिस्ट्रेशन प्रोसेस पुढे घेऊन जात आहे. दुसरं, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या नावामध्ये दहावीच्या बोर्डवर, बोर्ड सर्टिफिकेटवर असलेलं नाव वेगळं आहे आणि आता आधारवर जे आहे ते नाव वेगळं आहे. म्हणजे वेगळं म्हणजे कसं की जसं दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर सरनेमपासून सुरुवात आहे, सरनेम, फर्स्ट नेम आणि वडिलांचं नाव. आधारवर मात्र पहिलं नाव, वडिलांचं नाव आणि सरनेम, सिक्वेन्स वेगवेगळी आहे. परंतु जर तुम्हाला ऑल इंडिया ॲडमिशन प्रोसेसला जायचं असेल तरच तुम्हाला या बाबतीत अडचण येऊ शकते. अदरवाईज तुम्हाला महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये काही अडचण येणार नाही. तुमचा आधारला जर मोबाईल नंबर लिंक आहे, OTP येतोय तर रजिस्ट्रेशन होईल. तुम्हाला ऑल इंडियाच्या नीट परीक्षेमध्ये भाग घेता येईल. नीट परीक्षा तुम्ही द्याल. नीट परीक्षेनंतर महाराष्ट्राचे जे ॲडमिशन प्रोसेस आहे तिथं तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, कारण महाराष्ट्र स्टेटमध्ये जवळजवळ अकॅडमिकचे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत त्या ठिकाणी सरनेमपासूनच त्याची सुरुवात होते. त्यामुळे तिथं फारसा अडचणीचा विषय राहत नाही, ॲडमिशनला प्रॉब्लेम येणार नाही. आता दुसरं, ज्या मुलांचं CBSE board होतं त्या मुलांचं बऱ्याचदा स्टेटमेंट ऑफ मार्क्स ज्याला म्हणूया आपण, मार्कशीट ज्याला म्हणूया, त्यामध्ये त्यांचं नाव असतं आणि आडनाव असतं, वडिलांचं नाव, पालकांचं नाव खाली असतं, परंतु आधारवर तर त्यांचं सलग नाव आहे. मग अशा वेळेस काय करावं? तर अशा वेळेस तुम्हाला अगेन तेच आहे, जर तुम्हाला ऑल इंडिया ॲडमिशन प्रोसेसला जायचं असेल तरच तुम्हाला ॲडमिशनची अडचण होऊ शकते. तिथंसुद्धा तुम्हाला त्यावेळेस आधार अपडेट करता येईल, अर्थात त्यासाठी खूप स्कोअर लागतो, परंतु तुम्हाला ॲप्लिकेशनला काही अडचण नाही आणि त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन प्रोसेसला सुद्धा काही अडचण नाही. दरवर्षी परीक्षेच्या अगोदर अशा प्रकारचा खूप मोठं असं वातावरण तयार केलं जातं, एक फोबिया तयार होतो, त्यातून विद्यार्थी व पालक प्रचंड तणावामध्ये जातात. परंतु मी परत सांगेल, ज्या गोष्टी त्यांनी दिल्यात, APAAR IDचं तर दुसरा विषय, पहिला आधारच्या बाबतीत जर बोललो आपण, वाय आधार is important म्हणून नोटीसमध्येच मेन्शन केलं आहे, आधारलाच फोकस केलेलं आहे. सिम्प्लिफाईड ॲप्लिकेशन प्रोसेस, अर्ज करायची प्रक्रिया सोपी व्हावी. Using Aadhaar helps to auto populating details, reducing manual errors during application submission. म्हणजे काय, तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन कराल, नीटचा फॉर्म भराल, तेव्हा तुमच्या आधारचे डिटेल्स तुम्ही टाकले की तुमचा डेटा ॲटोफेच होईल, ॲटोमॅटिक उचलला जाईल. त्यामुळं तुम्हाला बाकी सगळ्या बऱ्याचशा गोष्टी टाईप करायचा वेळ वाचेल किंवा ते टाईप करताना बऱ्याचदा चुका होतात, त्या चुका टाळण्यासाठी हे आधारचं महत्त्व असेल. दुसरं, enhance examination efficiency. With advancement in Aadhaar based technology such as the face authentication method introduced by UIDAI, candidate can now benefit from faster identity verification tool. म्हणजे जेव्हा आता कदाचित यावर्षी नीट परीक्षेला जाताना फेसचं सुद्धा आयडेंटिफिकेशन घेतलं जाऊ शकतं, कारण आधारला तुमचा फेस अपलोड आहे, त्यामुळे तुमचं कदाचित फेसचं आयडेंटिफिकेशन करून तुम्हाला परीक्षेला सोडलं जाऊ शकतं, जेणेकरून एकाच्या नावावर दुसरा कोणतरी परीक्षेला बसला वगैरे, ते गोष्टी बंद व्हाव्यात किंवा तसं होऊ नये, कुणी फ्रॉड करू नये त्या संदर्भानं, तर त्याच्यासाठी एक आधारचा महत्त्वाचा फायदा जो होतो त्या ठिकाणी होईल. त्यानंतर फास्टर अटेंडन्स व्हेरिफिकेशन. आता परत एकदा आधारचा उपयोग कशासाठी? Faster attendance verification, facial recognition enables quicker and more accurate identity verification, ensuring smooth entry into the exam hall. जेव्हा तुम्ही परीक्षेला जाताय तर तुमच्या चेहऱ्यावरूनच तुम्ही ऑथेंटिक कॅन्डिडेट आहात, स्टुडंट आहात, याचं व्हेरिफिकेशन करणं सोपं व्हावं यासाठी सुद्धा आधारचं महत्त्व असेल. बाकी अजून एक दोन पॉईंट आहे. थोडक्यात काय, तर तुम्हाला आधारनं रजिस्ट्रेशन करता येईल. त्यानंतर आधारमुळं रजिस्ट्रेशन केल्यामुळं बरेचसे डिटेल तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भरायचं काम पडणार नाही आणि जेव्हा तुम्ही एक्झामला जाल तेव्हा एंट्रीसाठी तुम्हाला सोपं पडेल. त्यानंतर होणाऱ्या अटेंडन्ससाठी सुद्धा तुम्हाला आधारमुळं बरीचशी हेल्प होईल. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जे खूप पॅनिक सिच्युएशन क्रिएट झालेली आहे, तर कृपया पॅनिक होऊ नका. तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक ठेवा. खूप अतिशय उत्कृष्ट असे गुण येत आहेत. उद्या भविष्यात एम्सला वगैरे जायचं असेल, जिपमरला जायचं असेल, अशा मुलांनी मात्र जर CBSE असेल, CBSE board होतं दहावीला, तर त्या CBSEच्या बोर्डवर जसं नाव आहे तसं आधार अपडेट करून घ्या. जे मुलं स्टेट बोर्डला होते दहावीला परंतु त्यांचे पण खूप चांगले गुण येत आहेत, त्यांना जर भविष्यात ऑल इंडिया कोट्यात पार्टिसिपेट करायचं आहे ॲडमिशनसाठी, तर त्यांनीसुद्धा त्यांच्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जसं नाव आहे त्याप्रमाणे तुमच्या आधारमध्ये तुम्ही अपडेट करून घ्या. आज आपल्याकडं वेळ आहे, अजून ॲप्लिकेशन प्रक्रिया, रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होण्यासाठी वेळ आहे. तुर्तास आधार कुणाला अपडेट करायचं आहे, ज्यांच्याकडे खूप अतिशय उत्कृष्ट स्कोर येईल, चांगला स्कोर येईल, ज्यांना उद्या ऑल इंडियात जायचं आहे, त्यांनीच याचं टेन्शन घ्यायचं. बाकी तुमचा आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असावा याची काळजी घ्या. तुमचा फोटोसुद्धा तुम्ही आता अपडेट करून घ्या आधारवर, कारण बऱ्याचदा काही विद्यार्थ्यांचे हे आधार कार्ड जुने आहेत, म्हणजे अगदी लहानपणी काढलेले आहेत, आता त्यांच्या ओव्हरऑल फेसमध्ये बराचसा बदल झालेला आहे. त्यामुळं तुम्ही आधार मात्र आता जे लेटेस्ट आपली जी काही परिस्थिती आहे चेहऱ्याची त्याप्रमाणे आपले फोटोज जे आहेत तर नक्की अपडेट करून घ्या. हे महत्त्वाचे अपडेट आपल्याला या ठिकाणी शेअर केले. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना Aspire Educare Instituteच्या माध्यमातून काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी जायचं असेल, फॉर्म भरण्यापासून ॲडमिशनपर्यंतची मदत घ्यायची असेल, ते आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. ऑफिसचा ॲड्रेस, फोन नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि एक शेवटचं आवाहन, पहिल्यांदा आपण हा व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.